नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजचे दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये दोन काटे आहेत. नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7290 रुपये. तर दुसऱ्या काट्याला भाव मिळाला आहे 7490 रुपये. आजचा परभणी येथील सर्वोच्च भाव. पुढची परभणीची पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7430 रुपये. आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7300 रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7320 रुपये. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7385 रुपये. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7410 रुपये.
आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7420 रुपये. शेतकरी मित्रांनो, आजचा हा मानवतमधील सर्वोच्च भाव आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे जास्तीत जास्त भाव होता 7490 रुपये. कमीत कमी भाव होता 7245 रुपये. तर सरासरी भाव होता 7360 रुपये. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसामध्ये आज वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.